कळमेश्वर पोलिसांची एका महिन्यात एमडीनंतर गांजाची मोठी धडक कारवाई, दोन इसमांकडून गांजासह चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कळमेश्वर पोलीस ठाण्याच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत दोन इसमांना गांजासह अटक केली आहे. आरोपींकडून एकूण चाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण गोडाम यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी बामणी वैशालीनगर येथे छापा टाकला. या छाप्यात सुंदरसिंग महेंद्रसिंग बावरी, वय सत्तावीस, राहणार बामणी वैशालीनगर व महेंद्र डालचंद ठाकूर, वय एकतीस, राहणार दहेगाव यांना अटक करण्यात आली. एक पांढऱ्या रंगाच्या पिशवीत दोनशे सत्तर प्लास्टिक पॉकेटे, हिरव्या रंगाची पाने, फुले, देठ असलेली गांजा सदृश सुकलेली वनस्पती, वजन एक पूर्णांक तीनशे नऊ सहस्रांश ग्रॅम, किंमत बत्तीस हजार सातशे पंचवीस रुपये. दोन सोनेरी रंगाच्या पिशवीत गांजा सदृश पदार्थ, वजन दोनशे नव्याण्णव ग्रॅम, किंमत सात हजार चारशे पंचाहत्तर रुपये. तीन इलेक्ट्रॉनिक वजन काटा, किंमत पाचशे रुपये, एकूण किंमत चाळीस हजार सातशे रुपये. आरोपी सुंदरसिंग बावरी याने प्राथमिक चौकशीत सांगितले की त्याने सदर गांजा महेंद्र ठाकूर याच्याकडून विक्रीसाठी घेतला होता. दोन्ही आरोपींवर एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मिळवण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोपनी प्रवीण गोडाम, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र वंजारी, मसपोनी वड्डे मॅडम, पोपनी प्रशांत खोब्रागडे तसेच पोलीस अंमलदार मिश्रा, इम्तियाज चौधरी, महिला पोलीस पंचफुला मोरे व तृषाली ढतुळकर यांनी सहभाग घेतला. कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार भापोसे, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिल मस्के भापोसे आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सागर खडे भापोसे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोपनी प्रशांत खोब्रागडे करीत आहेत. कळमेश्वर पोलिसांतर्फे पीएसआय प्रवीण गोडाम साहेब यांची जनतेला विनंती आहे की आपले कळमेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत कुठेही एमडी, गांजा, जुगार किंवा सट्टापट्टी असलेले कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे आढळून आल्यास पोलिसांपर्यंत माहिती पोहोचवावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. कळमेश्वर तहसील ब्युरो चीफ मंगेश गमेची रिपोर्ट.